उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील निधनामुळे सर्वांना धक्का बसला. सकाळी आठ वाजता मुंबईवरून अजित पवार यांच्या खासगी विमानाने उड्डाण घेतले होते. जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्त नियोजित प्रचार सभासाठी अजित पवार बारामतीला जात होते. बारामती विमानतळाजवळ दोन किलोमीटर अलीकडे त्यांचे विमान कोसळले. सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटाच्या वेळी त्यांचे विमान कोसळले. विमान कोसळताच मोठा स्फोट होऊन आग लागली. या भीषण अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांचा अंगरक्षक विदीप जाधव यांच्यासह दोन पायलट आणि अन्य एक असे एकूण पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. या बातमीने संबंध महाराष्ट्र हळहळला. निधनाची बातमी समजताच आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना अश्रू अनावर झाले. त्यांच्या कार्यालयात चिखलीकर बसलेले होते. कार्यकर्त्यांनी त्यांना धीर दिला. काही वेळातच चिखलीकर बारामतीकडे रवाना झाले.
झोप बीपीच्या गोळ्या दिली.
सर, दोन शब्द.
दादांचं असं दुर्दैवी एक्झिट झाली आहे, काय भावना आहे? दादांची दुर्दैवी एक्झिट आहे.
साहेब, काळजी घ्या.